आत्ता दोन महिने मी जरा शांत झालो होतो की जाऊ देत आता एकदा बीड जिल्ह्याला कुठंतरी आणखी याला वेगळं वळण नको यायला. की पाच सात लोक नाही, शंभर दोनशे लोकांची टोळी आहे बीड जिल्ह्यामध्ये. या सर्वावर मोकोका लावला पाहिजे. आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी जे पाऊल उचललं ते शर्मेची गोष्ट आहे. भगिनीच्या पाठीमागं हा भाऊ शंभर टक्के उभा राहणार असा शब्द देतो. आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी जे पाऊल उचललं ते शर्मेची गोष्ट आहे. ही काय अभिमानानं सांगायसारखी घटना नाही आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये अशा घटना येणं त्यांच्यासाठी एक तर पती गेले आणि त्यांचा न्याय ती मागतायत. न्याय आमचे महाराष्ट्र शासनातील जे अधिकारी आहेत, बीड जिल्ह्याचे आदरणीय एस पी साहेब, त्यांनी पण काय केलं, पाच सहा महिने झालं त्यांना येऊन करतायत, करतो म्हणतात, मला माहीत नाही, पण त्यांना एवढं टोकाचं पाऊल उचलावं लागतं. मी जिल्हाधिकारी महोदयांकडं पण त्या उपोषणाला बसल्या होत्या. जिल्हाधिकारी महोदयांनी पण याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे असं जिल्हाधिकारी पण मी उद्या जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटणार आहे. एस पी साहेबांचा पण वेळ मी मा मा आता उद्याचा मागतोय. उद्या एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दोघांनाही भेटणार आहे आणि दोघांना सविस्तर मा म्हणजे मागणी करणार आहे की आणि ही माहिती पण देणार आहे की असे प्रकार तुम्हाला जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणायची का नाही आणायची. कारण कसं प्रत्येक गोष्टीमध्ये यांना कायदा व सुव्यवस्था फक्त दाखवायचे आणि कुठंच आणायची नाही अशी परिस्थिती निर्माण होती. त्याच्यामुळे ह्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा मी आदरणीय आमच्या ताईंचं आयुष्य प्रकृती सुधारणा हो आणि दीर्घ आयुष्य लाभो असे त्यांना मी परमेश्वराला प्रार्थना करणार आहे. आणि या प्रकरणामध्ये मी स्वतः, माझा पक्ष, माझे नेते सर्वजण मिळून आम्ही पूर्ण फाईट आउट करणार आणि ज्या मागच्या प्रकरणात ज्या पद्धतीनं आवाज उठवला त्याच पद्धतीनं आम्ही संसदेपर्यंत हा प्रकरण हे प्रकरण घेऊन जाणार. कारण महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळामध्ये बोलून जर काही होत नसेल तर आम्ही देशाच्या उच्च सभागृहामध्ये संसदेमध्ये हा विषय मांडणार म्हणजे मांडणार आणि त्याच्यानंतर त्याच्यावर न्याय या प्रकरणामध्ये न्याय देऊन आपल्याला वरूनच आदरणीय अमित भाई शहा यांची भेट घेऊन काय करता येते ते बघणार.
पप्पा, फक्त वरचे अधिकारीच बदलले जातात, परंतु जे मर्जीतले अधिकारी आहेत ते अजून सुद्धा तसेच आहेत.
मी कालच बोललो, एकतर खालचे बदलले म्हणजे काय गार्ड शि शिपाई वगैरे जे काय असतं, म्हणजे पोलीस शिपाई, हां शिपाई म्हणलं की त्याचा वेगळा अर्थ लावू नका, जे आहे ते पोलीस ह्याच्यापर्यंत काही अधिकाऱ्यांच्या बदल्या आपल्या एस पी साहेबांनी केल्या. मी एस पी साहेबाला एक पत्रही दिलं. त्याच्यानंतर एस पी साहेबाला कमीत कमी दहा वेळेस बोललो की साहेब, जे अधिकारी ज्या पदावर बसलेले आहेत, पी एस आय आहेत, पी आय आहेत, त्यांची बदली, त्यांच्यावर एवढे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, निवडणुकीमध्ये खूप मोठा त्यांनी गोंधळ घातला, राजकीय माणसासारखे वागले, अशा लोकांच्या एवढ्या प्रचंड तक्रारी असताना सुद्धा तुम्ही त्या लोकांना बदलत नाही. तर ते म्हणले मला पी आयची थोडी अडचण आहे, पण पी एस आय लेवलच्या अधिकाऱ्याची काही अडचण नाही. पण आज तागायत मी सांगून दोन महिने झाले, आदरणीय पोलीस अधीक्षक महोदयांना काही वेळ मिळाला नाही का मला माहीत नाही, पण त्यांनी आणखी बदल केलेला नाही.
यामध्ये जबाब होतात, आरोपींचे सुद्धा नावं दिले जातात, मात्र कुणालाही ताब्यात घेतलं जात जात नाही, चौकशी केली जात.
नाही, आता याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा त्यांच्यावर दबाव आहे का काय आहे, ह्याचं दूध का दूध और पाणी का पाणी. आम्ही न्यायदेवतेच्या मार्गाने न्याय मागणारे सर्वजण माणसं आहोत. आम्ही लढत राहू, आम्ही मावळे आहोत. त्याच्यामुळे या लढण्यामध्ये आम्हाला यश नक्की येईल. आदरणीय ताईंच्या जे सत्य परिस्थिती ती सत्य परिस्थिती बाहेर येईल. नावं दिले, त्यांची चौकशी काय केली त्याला पण आम्ही त्याला करून कोर्टातून त्याला आदेश काढू. ह्या प्रत्येक गोष्टीला फाईट आउट करूत. आत्ता दोन महिने मी जरा शांत झालो होतो की जाऊ देत आता एकदा बीड जिल्ह्याला कुठंतरी आणखी ह्याला वेगळं वळण नको यायला, म्हणून आम्ही शांत होतो की झालं एकदा विशेष थोडा पडदा आमच्या संतोषांना देशमुख यांच्या जी मर्डर झाला त्याच्यावर जी काही आरोपी एक आरोपी सापडला नाही, ज्याच्यावर दाखल झाला गुन्हा. आणखी मी तर त्यावेळेस बऱ्याच वेळेस सांगितलेलं की पाच सात लोक नाही, शंभर दोनशे लोकांची टोळी आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि या सर्वावर मोकोका लावला पाहिजे, तोपर्यंत बीड जिल्हा शांत होणार नाही. कितीतरी पोलीस यंत्रणेच्या अहवालामध्ये आलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये असे असंख्य मर्डर्स झालेले आहेत, त्याचे गुन्हे नोंद आहेत, पण त्याचं कुठेही रेकॉर्ड पुढं काही होत नाही. ह्याचाही तपास केला पाहिजे. चाहे आता काही जरी झालं तरी आम्ही मागं पडणार नाही किंवा मागं थांबणार नाही. आम्ही याच्यावर आवाज उठवणार म्हणजे उठवणार.
बंगल्याहून फोन आल्यानंतर तपास थांबला गेला असा आरोप ज्ञानेश्वरीताईंनी केलेला आहे.
आता ज्ञानेश्वरी ताईंनी जे आरोप केला आहे त्या आरोपात जर तथ्य असेल तर सन्माननीय एस पी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील तर यांना त्याची दखल घ्यावीच लागेल. आता माणसं परत पुन्हा आत्महत्या करायच्या ह्याच्यावर येतात तरी जर यांना नाही झालं तर जनता यांना माफ करणार नाही आहे. प वरी एक न्यायदेवता आहे वर, आपली इथली खाल्ली बोलत नाही, पृथ्वीवरली महाराष्ट्रातली किंवा जे देशातली, पण एक वर न्यायदेवता ज्याला आपण मानतो तर त्या न्यायदेवतेकडे तरी न्याय नक्की आम्हाला मिळेल. आणि या आमच्या भगिनीला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्वजण पक्षाचे सर्व नेतेगणासहित आम्ही सर्वजण ताकदीनं उभा राहू.
आठ तपासी अधिकारी बदलले, तीन एस पी देखील बदलले, मात्र आरोपी निष्पन्न सुद्धा झाले नाही.
नाही, आता हे जे तुम्ही म्हणता हे सत्य आहे. अठरा महिन्यापासून त्यांचं त्या आरोप जे आरोपी आहेत ते सापडत नाहीत, मग आता किंवा निष्पन्न होत नाहीत, तर याच्यात कारण काय, तर त्याचे रेकॉर्ड्स आहे, त्याचे काय काय नावं दिले, त्यांचे कॉल डिटेल, त्यांचे मोबाईल, हे सर्व चेक केलं पाहिजे.
निष्पन्न झाले.
प्रत्येक गोष्टीला पॉईंट टू पॉईंट घेऊ. आता तुम्हाला माझी मा विनंती आहे की मागच्या याच्यात आमचं पण कमतरता आहे की आम्ही जास्त आक्रमकतेनं बघितलं नाही, पण आता या प्रकरणात सिक्वेन्स लावून बघू असा तुम्हाला सर्वांना मी जाहीरपणे सांगतो. महाराष्ट्राला या प्रकरणामध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या सुरुवातीपासून आत्तापर्यंत जे काय सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्स लावून ह्याला न्याय मागू आणि आदरणीय आमच्या भगिनीच्या पाठीमागं हा भाऊ शंभर टक्के उभा राहणार असा शब्द देतो.